ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपल्या आप वटवृक्ष श्री, श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील चिंचवली या गावामधील श्री पांडुरंग दादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांच्या घरी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण उपस्थित स्वामी भक्तांकडून करण्यात आले ि ओम स्ले स्वामी ओम स्ि स्वामी सणंत ओम स्ले स्वामी समंत ओम स्ले स्वामी सनंत ओम स्ले स्वामी समंत ओम स्ले स्वामी समंत ओम स्वामी ओम स्वामी ओम स्वामी ओम स्वामी

या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी रावे ही स्वामींचरणी प्रार्थना ओम श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ